अर्जुन मॉलमध्ये पोचतो आणि एक एक करून तिच्या घरच्यांसाठी गिफ्ट घेत असतो. कसं घ्यायचं त्याला खरं तर कळत नाही, पण त्याच्या आवडीनुसार तो घेतो. सगळं काही घेतल्यानंतर तो तन्वीच्या घरी जायला निघतो. काही वेळातच तिथे पोचतो. आत येताच तन्वीचे पप्पा अर्जुनचे स्वागत करतात. खरं तर अर्जुन पहिल्यांदाच तिच्या घरी वेळ घालवणार होता. सकाळी आला होता खरं, पण जास्त वेळ थांबला नव्हता. पण आता त्याला इथून जेवण करून जायचे होते. आणि तो लवकर आल्यामुळे त्याला बरेच तास इथे थांबावे लागणार होते. तो हॉलमध्ये बसतो. त्याला सगळेच दिसतात तन्वी सोडून. इच्छा तर खूप होते विचारायची, पण तो काही विचारत नाही. अर्जुनला त्याच्यासमोर अवघडल्यासारखे वाटत होते, कारण अर्जुन त्यांना सगळ्यांना पहिल्यांदाच भेटत होता. पण तरी तो काही ना काही बोलत होता, म्हणजे तन्वीच्या आईपप्पांना पण वेगळे वाटणार नाही. त्याने सगळ्यांना आणलेले गिफ्ट पण दिले. जावयाने एवढ्या प्रेमाने गिफ्ट आणले म्हणून तन्वीच्या घरचे खूप हॅपी असतात. बोलता बोलता तन्वीच्या भावाच्या बाबतीत तन्वीचे पप्पा अर्जुनला सांगतात. अर्जुन पण सागरबद्दल विचारत असतो. सागर सध्या बेंगलोरला आहे, त्याचे ट्रेनिंग तिकडे आहे तर. सहा ते सात महिन्यानंतर येईल इकडे. अर्जुन त्यांचे बोलणे ऐकत होता, पण मनात मात्र तन्वीचे विचार चालू असतात. असंच बोलता बोलता तन्वीचे आजी आजोबा तन्वीबद्दल अर्जुनला विचारतात, तन्वी तुम्हाला त्रास तर नाही ना देत म्हणून? नाही म्हणजे ती किती मस्तीखोर आणि दबंग आहे हे तुम्हाला माहितीच आहे. आता यावर अर्जुनला काय बोलावे काही कळत नव्हते. म्हणजे त्याला मनातून वाटत होते की तन्वीने आतापर्यंत त्याला जेवढा त्रास दिला आहे ते सगळं तिच्या आजी आजोबांना आणि आई पप्पांना तिचे कारनामे सांगावे. पण अर्जुन स्वतःला कंट्रोल करत नॉर्मल चेहरा ठेवत, नाही त्रास नाही देत ती. त्याचे बोलणे ऐकून आजी आजोबा हसतात. जावई बापू, आमच्या नातीला घाबरून तिच्याबद्दल चांगले सांगताय का? अहो माहिती आहे आम्हाला ती कशी आहे, उगाच तुम्ही तिची बाजू मांडण्याचा प्रयत्न नका करू. त्याचे बोलणे ऐकून अर्जुन मनातच, तुम्हाला जे काही वाटत आहे तशीच आहे तुमची मुलांसारखी राहणारी नात, पण तुमच्यासमोर काय बोलू ना ते कळत नव्हते मला, म्हणून ते असे सांगितले मी. पण इथेच त्यांचाच विश्वास नाहीये त्यांच्या नातीवर, याला मी काय करणार ना? नुसता राडा चालू असतो तिचा. अर्जुन अजून पण मनातल्या मनातच चरफडत बोलत होता. मी काय बोलतो हे राडा. अर्जुन तू तरी आता त्या तन्वीची भाषा बोलू नको. तो विषय बदलण्यासाठी शेवटी तन्वीबद्दल विचारतो, ते एवढा वेळ झाला पण तन्वी दिसत नाहीये, ती कुठे बाहेर गेली आहे का? हो हो जावई बापू, ती गेली तिच्या नेहमीच्या कट्ट्यावर. त्या कट्ट्यावर तिचे सगळे मुलं आधीपासून वाट पाहत असतात. तिथे कट्ट्यावर टवाळक्या आणि राडा घालण्याशिवाय दुसरे काय काम असते ना? आजी आजोबांचे बोलणे ऐकून अर्जुन एक आवडा गिळतो. देवा, आज अजून काय काय नवीन नवीन तन्वीबद्दल समजणार आहे काय माहिती. तन्वीचे आई पप्पा आजी आजोबांना शांत बसा म्हणून सांगत होते, पण आजी आजोबा मात्र त्यांच्या नातीचे कारनामे अर्जुनला सांगत होते. शेवटी तन्वीचे आई पप्पा नाद सोडून देतात. त्यांना माहिती होते आई पप्पा काही शांत बसणार नाही म्हणून. त्यांना सांगूनही काही उपयोग होणार नाही म्हणून. अर्जुन मनात विचार करत, तन्वी ये गं बाई लवकर, आता मला पण तुझ्या या रावडी गोष्टी ऐकून कंटाळा आला आहे. अर्जुनचा चेहरा बघून तन्वीची आई त्यांना म्हणते, ते तुम्ही तन्वीच्या रूममध्ये जा आणि आराम करा, तन्वीला यायला वेळ लागेल. आता अर्जुनला पण तेच योग्य वाटतं आणि तो उठून उभा राहतो. हो चालेल, ते मी फ्रेश होतो आणि आराम करतो. हो हो चला जावई बापू, मी तुम्हाला तन्वीची रूम दाखवतो. आणि ते अर्जुनला तन्वीची रूम दाखवून बाहेर येतात. तो आत येताच तिच्या रूमवरून नजर फिरवतो. तिची रूम त्याच्या रूमपेक्षा खूप छोटी होती. रूमकडे बघून अर्जुनच्या चेहऱ्यावर स्माईल आली आणि तो हसत बाथरूममध्ये गेला आणि फ्रेश होऊन बाहेर आला. अर्जुन बेडकडे बघून विचार करत, चला माझ्या घरी माझ्या रूममध्ये माझ्याच बेडवर मला झोपता येत नाही, पण आता चांगला चान्स मिळाला आहे तर तन्वीच्या बेडवर पडतो आणि आराम करतो थोडा वेळ. आणि तो मस्त हातपाय पसरून आडवा होतो. तिचा बेड त्याच्या बेडसारखा सॉफ्ट नसतो. पण अर्जुनला फक्त आराम करायचा असतो म्हणून तो शांत झोपायचा प्रयत्न करत असतो. पण त्याला या वेळेला झोपायची सवय नसल्यामुळे तो फक्त पडून राहतो आणि रूमवरून नजर फिरवत असतो. ते फिरवत असताना त्याचे लक्ष तन्वीच्या काही फोटोंकडे जाते आणि तो उठून बसतो. तन्वीचे लहानपणापासून तर आतापर्यंतचे काही फोटो तिथे लावलेले होते. अर्जुन उठून तिच्या फोटोजवळ जातो आणि एक एक फोटो तो पाहत असतो. त्यात तिचे काही काही फोटो खूपच क्यूट असतात. नकळत त्याचे हात तिच्या फोटोवरून तो फिरवत असतो. इकडे तन्वी मॅडम उड्या मारत आत येतात. आई तिच्याकडे पाहत, आता आपले लग्न झाले तर आपण नीट वागावे, पण नाही, तू कधी सुधारणार आहेस का? जावईबापू पण आले आहेत. तन्वी तिच्या आईच्या गळ्यात हात टाकत, आई समजले मला ते आले आहेत, कार पाहिली मी येताना बाहेर. बरं जा जाऊन फ्रेश हो, जावईबापू तुझ्या रूममध्ये आराम करत आहे. हो हो जाते. आणि तिच्या रूममध्ये ती जात असते की तिला सकाळची गोष्ट आठवते की यांना सोडायला बाहेर गेले होते पण यांनी माझ्याकडे साधे पाहिले सुद्धा नाही. थांबा आता ही तन्वी काय करते ते बघाच तुम्ही. ती आत तर येते तर अर्जुन तिचे फोटो पाहण्यात मग्न होता. ती काही न बोलता बाथरूममध्ये निघून जाते. अर्जुन तर तिचे फोटो पाहण्यात एवढा गुंग असतो की तन्वी रूममध्ये आली हे त्याला कळत सुद्धा नाही. ती फ्रेश होऊन बाहेर येते आणि दरवाजा बंद होण्याचा आवाज येतो तसा अर्जुन भानावर येतो आणि तन्वीकडे पाहतो. तन्वी मात्र त्याला इग्नोर करत बाहेर जाणार, पण तिला आठवते की अर्जुनला जेवणासाठी बाहेर बोलावला आईने सांगितले होते. ती अर्जुनच्या जवळ येते आणि त्याच्याकडे रागाने पाहत, ते चला जेवायला, सगळे बाहेर वाट पाहत असतील. आणि ती आता पण कसे कसे तोंड करून बाहेर निघून जाते. तिचे एक्सप्रेशन बघून अर्जुन गालातल्या गालात हसतो आणि म्हणतो, आमची दबंग बायको रागावली आहे वाटतं. आणि पुन्हा तिच्या फोटोवरून प्रेमाने हात फिरवतो. न राहून तो तन्वीचे काही क्यूट फोटोचा मोबाईलमध्ये फोटो काढून घेतो.
आणि तो आता काय वागला त्यावर स्वतःच हसतो आणि बाहेर येतो. आज जावई बापू पहिल्यांदा घरी आल्यामुळे तन्वीच्या आईने मस्त पुरणपोळी, आमरस आणि आमटी बनवली होती. अर्जुन बाहेर येताच ते सगळे मिळून जेवण करतात. जेवण करत असताना गप्पा पण चालू असतात त्यांच्या. आता बराच वेळ तन्वीच्या घरच्यांसोबत घालवल्यामुळे त्याला आता मोकळे वाटत होते आणि तो पण नॉर्मल होऊन बोलत होता. गप्पा मारत त्यांचे जेवण झाले. जेवण झाल्यानंतर तन्वीच्या आईने दोघांचे औक्षण करून त्या दोघांना पण गिफ्ट दिले. त्या दोघांनी घरातील सगळ्यांना जोडीने नमस्कार केला. अर्जुन तन्वीकडे पाहत, निघायचे ना? तन्वी पण हो म्हणून मान हलवते. ती जाणार म्हणून आता सगळ्यांनाच भरून येते. आई आणि आजी तन्वीला सांगत होते, बाळा आता लग्न झाले आहे तर मस्तीखोरपणा कमी करायचा. मेघनाताई जरी काही बोलत नसल्या तरी सांभाळून राहायचे. ती तिच्या आई आणि आजींचा हात हातात घेत, आई मी कुणालाही त्रास होईल असे वागत नाही. आणि हो, आई, पप्पा, आऊ आणि दादा सोबत माझी चांगली गट्टी जमली आहे. फक्त एकच अशी व्यक्ती आहे तिला माझ्या वागण्याचा वैताग येतो. हे ती बोलत असताना तिरपा कटाक्ष अर्जुनवर टाकते तर अर्जुन तिच्याकडे रागाने पाहत असतो. पण समोर सगळे असल्यामुळे तो त्याचा राग गिळतो. तन्वी तिच्या पप्पांजवळ जाते आणि तिच्या पप्पांना घट्ट मिठी मारते. तिचे पप्पा पण तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवत, पाखरू नीट राहा, सासरी कुणाला त्रास होईल असे वागू नकोस. पप्पा आता तू पण चालू झालास का यांच्यासारखा? तुझ्या पाखरावर विश्वास नाही का तुझा? तिचे पप्पा तिला मिठीतून बाजूला करत तिच्या डोळ्यात पाहत, माझ्या पाखरावर पूर्ण विश्वास आहे माझा. पण हे माझे पाखरू कधी कधी पंख मोकळे करायला भेटले की बिनधास्त होते ना, त्याची थोडी काळजी वाटते मला. ए पप्पा आता उगाच तू काळजी करत बसू नकोस. मी माझी काळजी घेईल, तू पण तुझी काळजी आणि घरच्यांची काळजी घे. हो हो आम्ही घेतो आमची काळजी. तशी ती पुन्हा तिच्या पप्पांना मिठी मारते. नंतर एक एक करून सगळ्यांना भेटते आणि घरी जायला निघते. तन्वी कितीही स्ट्रॉंग असली तरी सासरी जाताना तिचे अश्रू बाहेर पडतातच. पण उगाच तिच्यामुळे घरातील रडतील म्हणून ती कसेबसे तिचे अश्रू लपवते आणि बाहेर जाते. ते दोघं गाडीत बसतात आणि घरच्यांचा निरोप घेऊन ते जायला निघतात. मगाशी तन्वीने दाबून ठेवलेले अश्रू बाहेर पडतात आणि ती रडायला लागते. अर्जुन तिला रडत असताना पहिल्यांदा पाहतो. खरं तर त्याला पण आश्चर्य वाटतं. आता त्याला तिची काळजीसुद्धा वाटते. पण आता तिच्याशी काय बोलावे त्याला काहीही कळत नाही. त्याला आता एवढेच वाटत होते, तन्वीने शांत राहावे, रडू नये. तो गाडी चालवत असताना एका हाताने त्याच्या पॅन्टच्या खिशातील रुमाल काढतो आणि तन्वीला देतो. ती पण काही न बोलता रुमाल घेते आणि तिचे अश्रू पुसत असते. अर्जुन गाडी चालवत असताना अधूनमधून तिच्याकडे पाहत असतो. ती शांत तर झाली होती पण अश्रू अजून पण गालावर ओघळत होते. अर्जुन एक दीर्घ श्वास घेतो आणि तिला आवाज देतो, तन्वी. पण त्यावर तन्वी काहीही बोलत नाही. शांत बसून बाहेर ती पाहत असते. तो पुन्हा तिला तन्वी म्हणतो तशी ती रागाने त्याच्याकडे पाहते. अर्जुन तिच्याकडे पाहत, बापरे मॅडम चांगल्याच तापल्या आहे वाटतं. तो बोलणार तोच ती बोलते, तुम्ही माझ्याशी बोलू नका, मला तुमचा राग आला आहे.
ती अगदी लहान मुलांसारखी रागावून त्याच्याशी बोलत होती. त्यात ती कमालीची क्यूट दिसत होती. तिचा तो क्यूट फेस बघून अर्जुन तर काही वेळ तिच्यात हरवतो. तर आमच्या तन्वी मॅडमला राग आला आहे तर, अगं पण माझ्याशी बोल तरी, मला सांग तरी तुला काय झाले ते. मी का सांगू तुम्हाला? कारण राग जरी आला तर त्याबद्दल आपल्या जवळ असणाऱ्या व्यक्तींना त्याबद्दल सांगायचे असते. अर्जुन बोलायच्या ओघात बोलून जातो, मग मी तुझ्या जवळचा नाही का? त्याचे बोलणे ऐकून तन्वी गोंधळून त्याच्याकडे पाहत, सर नक्की तुम्हीच हे बोलताय ना? तसं अर्जुनच्या लक्षात येते तो काय बोलून गेला म्हणून. आता काय बोलावे त्याला कळतच नव्हते. अर्जुन मनात विचार करत, खरंच मी काय बोललो? पण ही का रागावली आहे ते तर कळायला हवे ना? तो पुन्हा तिच्याकडे पाहत, अगं पण राग येण्यासारखं काही झालेय का? आणि जर तुला माझा राग आला आहे तर मला सांग. मी काय करू तुझ्यासाठी म्हणजे तू शांत होशील? तसा तन्वीला आनंद होतो आणि ती नॉर्मल होत. ते मला राग आला आहे तर माझे पप्पा माझ्या आवडीची पाणीपुरी मला खायला घेऊन जायचे. योगायोग असा होता की ते ज्या रस्त्याने घरी जात होते त्याच रस्त्यावर पाणीपुरीचे काही दुकान पण दिसतात. अर्जुन तन्वीकडे पाहत गालातल्या गालात हसतो आणि गाडी रस्त्याच्या साईडला घेतो. गाडी थांबताच तन्वी गोंधळून त्याच्याकडे पाहते. तो सीट बेल्ट काढत, चल खाली उतर. ती अजून पण गोंधळून, का खाली उतरायचे आहे? तो काही न बोलता खाली उतरतो आणि ती बसलेल्या साईडने जाऊन दरवाजा ओपन करतो. सीट बेल्ट काढ. आणि नाही काढला तर? ती हाताची घडी घालत तोंड फुगवत म्हणते. आता पण तिचे ते क्यूट एक्सप्रेशन बघून त्याला हसायला येते. तो आत वाकून तिचा सीट बेल्ट काढतो. आणि तो बाजूला होणार असतोच की त्याचा चेहरा तन्वीच्या चेहऱ्याच्या अगदी समोर असतो. एवढा की त्याचे श्वास तिच्या चेहऱ्यावर तिला जाणवत होते. तन्वी रागावली जरी असली तरी अर्जुन तिच्या एवढ्या जवळ आहे ते बघून ती पण त्याच्या डोळ्यात हरवते. दोघं एकमेकांच्या डोळ्यात पाहण्यात हरवतात. रस्त्यावर जाणाऱ्या गाड्यांचे हॉर्नच्या आवाजाने ते भानावर येतात. अर्जुन पटकन बाजूला होतो आणि सरळ उभा राहत तिच्याकडे पाहत, चल खायचं ना पाणीपुरी? आणि नाही म्हटलीस तर तुझा हात पकडून तुला घेऊन जाईल आणि हात पकडून पण येणार नसशील तर उचलून मी घेऊन जाईल. थांब तुझ्याशी बोलण्यापेक्षा मी करतोच ना. आणि वाकून तिचा हात पकडणार तोच तन्वी त्याला थांबवते. सर थांबा. तसा अर्जुन थांबतो. ती काही न बोलता खाली उतरते. ती खाली उतरताच त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येते. अर्जुन कारचा दरवाजा बंद करून, चल जाऊया. आणि ते पाणीपुरीच्या ठेल्याजवळ येतात. तुला कशी आवडते ते तू सांग आणि जेवढी खायची तेवढी खा. ती हसत मान हलवते आणि सांगते, तेज बनवा म्हणून. काही वेळातच ती पाणीपुरी खात असते आणि अर्जुन तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन पाहत असतो. ती खात असताना अर्जुनकडे पाहते तर तो आधीच तिच्याकडे पाहत असतो. ती त्याला डोळे मिचकावून काय म्हणून विचारते. तो काही नाही मध्ये मान हलवतो आणि तिला खा म्हणून सांगतो.
सर नक्कीच काहीतरी कारण असेल. नाही म्हणजे तुम्ही मला असे पाणीपुरी खायला घेऊन आलात म्हणून मला वाटले. तिचे बोलणे ऐकून अर्जुन गोंधळतो. आता तन्वीला काय सांगावे त्याला कळत नाही. तो एक दीर्घ श्वास घेत, तू खाऊन घे मग आपण तिथे जाऊन बसूया आणि बोलूया. ती पण खांदे उचकावत, बरं ठीक आहे. तन्वी पोट भरून पाणीपुरी खाते. तिचं खाऊन झाल्यावर ते दोघं बाकावर जाऊन बसतात. आता खरं तर काय बोलावे अर्जुनला कळत नव्हते. पण आता नाही बोललो आणि नंतर उशीर झाला तर? त्यामुळे आताच बोलावं लागेल. तो तन्वीकडे पाहत, तन्वी आपल्या दोघांना माहिती आहे आपले लग्न कोणत्या परिस्थितीत झाले आहे म्हणून आणि माझ्या आणि लावण्याबद्दल तुला अंदाज आला असेलच ना? म्हणजे प्लीज गैरसमज करून घेऊ नकोस पण मी अजून पण लावण्याशिवाय तुझा विचार नाही करू शकत. मी आताही लावण्यावर खूप मनापासून प्रेम करतो आणि माझे जर लावण्यावर प्रेम आहे तर मी तुझ्याबद्दल बायको म्हणून विचार नाही करू शकत. म्हणजे माझ्या मनात आता पण लावण्या आहे तर मी तुझा विचार नाही करू शकत. मग आपल्या नात्याला काय अर्थ आहे ना? म्हणजे आपण नावालाच नवरा बायको आहोत पण आपल्यात नवरा बायको असल्यासारखं काहीही नसेल तर सोबत राहून पण काय उपयोग ना? त्याचे बोलणे ऐकून तन्वी गोंधळून त्याच्याकडे पाहते. हे बघ तू अशी गोंधळू नकोस. तू पण शांतपणे विचार करून बघ ना आपल्या दोघांबद्दल. आपण दोघं किती वेगळे आहोत. आपल्यात एकही गोष्ट सारखी नाहीये. पुढे जाऊन कसे होणार आपले नाते? आणि लग्न आपल्या घरच्यांच्यामुळे झाले. तुला पण लावण्याच्या आई पप्पांनी आणि माझ्या पप्पांनी समजावले म्हणून तू लग्नाला तयार झालीस. तन्वी समोर पाहत, सर तुम्ही जे काही बोलताय ते मला सगळं काही समजतंय पण यात मी काय करणार आहे? ती असं बोलताच अर्जुन मनातच विचार करत, एवढं सगळं बोलून पण हिला कळत कसे नाहीये की मला हे नाते नकोय म्हणून. अर्जुन अभयंकर, हिला एवढे सांगूनही कळत नाहीये म्हटल्यावर तुझा वेळ वाया गेला. त्याला शांत बसलेलं बघून ती त्याला आवाज देत असते. सर, सर काय झाले कसला विचार करताय? अ हां ते मी असा विचार करतोय की लग्नाच्या सुट्ट्या बस खूप झाल्यात तर उद्या कॉलेजला जायचा विचार करतोय. आणि मला वाटतं तू पण तुझ्या स्टडीकडे फोकस करावा. आणि हो कॉलेजमध्ये ते कुणाला सांगू नकोस आपल्याबद्दल. तो बोलत होता आणि तन्वी ऐकत होती. तिला तसे बघून अर्जुन विचारतो, मी जे काही तुला सांगतोय ते कळतंय ना? ती हो म्हणून मान हलवत, हो सर तुम्ही आता जे काही मला समजावून सांगितले ते सगळे काही मला समजले. अर्जुन एक सुटकेचा निश्वास सोडत, चला एवढे बोलणे वाया नाही गेले माझे. सर अजून काही सांगायचे आहे का? हो ते मी पण बेडवर झोपलो तर चालेल का? मला रोज त्या सोफ्यावर झोपण्यासाठी कसरत करावी लागते गं. तन्वी त्याच्याकडे पाहत, ते तर मला नाही जमणार सर. म्हणजे तुम्ही बेडवर झोपू शकतात पण शेजारी मी पण झोपेल.
आणि मी झोपमध्ये कशी झोपते माझे मलाच माहिती नसते. तिचं बोलणे आठवून अर्जुनला आठवते ती झोपमध्ये कशी हातपाय पसरून झोपलेली असते म्हणून. तो एक आवडा गिळत, ते तू झोप बेडवर, मला काही प्रॉब्लेम नाहीये सोफ्यावर झोपायला. अर्जुन मनातच विचार करत. मॅडम आता चिडायला नको म्हणून तो तिला म्हणतो, ते तुला अजून पाणीपुरी खायची असेल तर तू खाऊ शकतेस. तशी ती हॅपी होते आणि आनंदाने, खरंच मी खाऊ शकते? तो पण हो म्हणून मान हलवतो. मग चला. आणि ती उठून जाते सुद्धा आणि तिच्यासाठी तेच पाणीपुरी सांगते सुद्धा. ती खायला पण सुरुवात करते. अर्जुन मात्र बाकावर बसून तिच्याकडे पाहत असतो. तन्वीचे लक्ष त्याच्याकडे जाते तर ती हात हलवून त्याला बोलावते. तसा तो भानावर येतो आणि तिच्याजवळ जातो. ती पाणीपुरी त्याला दाखवत, सर तुम्ही पण घ्या ना. तन्वी, नाही नको, माझे पोट भरले आहे. तन्वीला पण अर्जुनला पाणीपुरी खाऊ घालायची असते. ती त्याच्या नाकाजवळ हात नेत, सर तुमच्या नाकाला काहीतरी लागले आहे. ती पटकन त्याचे नाक दाबते. नाक दाबल्यामुळे त्याचे तोंड उघडते. तशी तन्वी पटकन एक पुरी त्याच्या तोंडात टाकते. तो मात्र रागाने तिच्याकडे पाहत पाणीपुरी खात असतो. अचानक अशी पाणीपुरी टाकल्यामुळे त्याला चांगलाच ठसका लागतो आणि तो खोकलायला लागतो. तन्वी पटकन त्याच्या पाठीवरून हात फिरवत, सर हळू, तुम्ही वर बघा, थांबा मी पाणी आणते. आणि ती समोरची बॉटल ओपन करून त्याला पाणी देते. अर्जुन पाणी पितो तर त्याला बरं वाटतं. ती क्यूट फेस करून कान पकडून त्याला सॉरी म्हणते. ती त्याला खूपच क्यूट वाटते. ती भुवया उंचावून काय म्हणून विचारते. तो गालातल्या गालात हसत काही नाही म्हणतो. चल खाऊन झाले असेल तर जायचे का घरी? ती पण हो म्हणून मान हलवते आणि ते दोघं घरी जायला निघतात. का कुणास ठाऊक पण तन्वीने स्माईल केली की अर्जुनला खूप छान वाटायचे. ते दोघं गाडीत येऊन बसले आणि गाडी निघाली घराच्या दिशेला जायला. बघूया पुढील भागात अर्जुन पडेल का तन्वीच्या प्रेमात आणि अर्जुनला तन्वी आवडायला लागली तर त्याचा काय निर्णय असेल. पाहत राहण्यासाठी कथेचे पुढील भाग मिस करू नका आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.